नमस्कार मंडळी, Ratan Bandgar vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आम्ही सर्वजण लग्नाला चाललो आहोत. माझ्या माझी मैत्रीण आलेली आहे. आम्ही तिला घेऊन माझ्या जवळच्या मैत्रिणीच्या मुलीच्या लग्नाला चाललो आहोत. माझा मुलगा ड्रायव्हिंग करतोय. माझी महेश्वरी बसलेली आहे मोहरे समोर. तिने काय आम्हाला जागा दिली नाही समोर, पाठीमागं आम्हाला बसवलेलं आहे. आता चाललो लग्नाकडे. हे अकोला गाव आहे. अकोल्याहून कडलासला आम्हाला जावं लागतंय. पाऊस पडल्यामुळे निसर्ग खूप छान दिसतंय. जमिनीचा सुगंध सुद्धा छान येतोय. आता आम्ही पोहोचलोय लग्नामध्ये. अकरा चाळीसला लग्न होतं, आम्ही बरोबर अकरा चाळीसलाच पोहोचलो होतो. आता ह्या माझ्या मैत्रिणी आहेत. खूप दिवसातून मैत्रिणी गाठ पडल्या, खूप भारी वाटते. कधी एकदा मैत्रिणींना भेटेल असं झालं होतं. कधी एकदा लग्नाला जाते मैत्रिणींच्या ओढीने. माझ्या मैत्रिणी खूप लहानपणीच्या मैत्रिणी आहेत त्या, सहावी सातवीतल्या मैत्रिणी आहेत त्या. पण त्यांनी पण फोन करून सांगितलं ये लग्नाला म्हणून आम्ही सगळेजण लग्नाला आलो. हा नवरा नवरी हार घालण्याचा कार्यक्रम चालू आहे. आमच्या काय गप्पा थांबणार, तितक्या गप्पा जास्त वेळ गप्पा मारायच्या होत्या, पण जास्त वेळ नसल्यामुळे तेवढ्याच मारल्या. खूप भारी वाटलं सगळ्यांना. एकमेकींच्या गाठी बिटी पडल्या, बरेच नवीन चेहरे गाठ पडले. लग्नाच्या कार्यक्रमा क्रमामुळं सगळ्यांच्या गाठी भेटी पडतात. वर्गातली जुनी मुलं मुली, नवे मित्र मैत्रिणी गाठ पडतात. आजी मावश्या काक्या सगळ्या गाठ पडतात. लग्नाचा असा कार्यक्रम असतो की सगळेजण तिथं येतात. पण मला काय सवड होईना त्यांच्याकडे जाण्याची. मी आपली मैत्रिणी संग गप्पा मारतच बसले. जाता जाता कसं काय बरं आहे का विचारलं तेवढं. त्या माझ्या मैत्रिणी त्यांच्याशी फोटो काढले. हे माझे भरपूर लांबून मैत्रिणी आले. गिफ्ट देऊन आता जायचे घरी. लग्नात आता जेवण करायचं जायचं.
Few moments later.
जेवण पण भरपूर छान होतं. जेवण केलं. जेवण करायला आता वाढायला लागले.
लग्नात लग्न जेवण झाल्यानंतर आलो ही उपस्थिती कळाली पाहिजे म्हणून फोटो एक काढायचा आणि जायचं. नंतर जेवण झाले फुल. आता आमची माही क्वीन आमचे डान्स करायला लागले तुम्ही पेंगायला. त्यांचा पेंग पूर्ण जातो आमची माही असली आणि गाडी. तिचं काही गाणंच संपत नाही. गाणं लागलं का इकडं तिचं नाचायचं चालू असते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
झाडाशिवाय काय नाही ना.